बुलढाणा तालुक्यातील सैलानी येथे एका 38 वर्षीय सराईत गुंडांची हत्या केल्याची घटना घडली असून बाब्या उर्फ शेख नफीस शेख हफीज असे मृत गुंडाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून दोन टोळ्यांमधील वर्चस्वाच्या वादामुळे ही हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर आरोपींना शितफीने पकडून अटक करण्यात आल्याचेही पोलिसांनी सांगितले आहे.
नहीं, जिसका मर्डर हुआ है वो भी सराई गुनेगार था. उन्होंने कुछ आपसी रंजिश की वजह से उन्होंने ये मर्डर किया है. उसमें हमने कायदेशीर कार्रवाई करके आरोपी को ताबे में लिया, अटक किया हुआ है.
23 ऑगस्टला अमरावतीत त्रिसेवा लॉर्ड बुद्ध सर्किट मोटरसायकल मोहिमेचं भव्य स्वागत करण्यात आलं. भारत, नेपाळ आणि श्रीलंकेच्या तिन्ही सैन्य दलांचे वरिष्ठ अधिकारी यांनी बौद्ध मूल्यांचा आणि शांतीचा संदेश घेऊन या पवित्र भूमीत आगमन केले. अमरावतीमध्ये दाखल होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून घोषणा देण्यात आल्या. यावेळी खासदार बळवंत वानखडे, खासदार अनिल बोंडे यांसह इतर मान्यवर देखील उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री साहेबांच्या हातातून फ्लॅग ऑफ झाला चैत्यभूमी दीक्षाभूमीतून आणि हा बुद्ध राईड सर्किट पूर्ण महाराष्ट्रातून 7 राज्यातून जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये बुद्धाचं शांतीचा प्रतीक भगवान बुद्धाचा भारतीय सेनाचे तिन्ही दलातील सैनिक ऑफिसर्स यांना संदेश देऊन महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, तमिळनाडू हेपर्यंत एक सर्किट करणार. ते नेक्स्ट सर्किट हे महाराष्ट्रात बिहारपासून नेपाळपर्यंत जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये 7 तिन्ही दलातील विशेषकरता ब्रिगेडियर, लेफ्टनंट कर्नल या लेवलचे ऑफिसर्स आहेत. आणि आज हा अमरावतीमध्ये आम्हाला चांगलं सर्व याच्यामध्ये सहकार्य जे मिळालं, याचे आमचे या प्रोग्रॅमचे मेन ज्याने आम्हाला सहयोग केले ते माननीय खासदार साहेब अनिल बोंडे साहेब, जजोदिया साहेब, त्यांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे आज आपण इकडे येऊ पोचलो. बरेच अडचणी आल्या आणि ह्या दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि इथून आम्ही आज दिवस पूर्ण येथे पूर्ण बुद्धाच्या संदेशावरती आम्ही प्रेरित करण्यासाठी, शांततेचा प्रतीक करण्यासाठी आज सगळे ब्रिगेडियर लेवलचे ऑफिसर्स आहेत आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचा मोलाचा कर्नल राजेश आढाव आहेत, हे साहेब आपल्याला पुढे ब्रीफ करतील. राहुल पाटील, मी कन्व्हेअर या प्रोग्रामचा.
कारण या बाईक रॅलीचं आमचं संयोजन 2 वर्षापासून चालू होतं आमचं आणि त्यानंतर आज आम्ही नागपूरपासून याची सुरुवात केली आहे आणि नागपूरपासून दीक्षाभूमीपासून याची सुरुवात केली. त्यानंतर आता अमरावतीमध्ये पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आणि यामध्ये सगळ्यांचं आम्हाला रस्त्याने खूप सहकार्य लाभलं आणि इथे जसोदिया साहेब, वानखडे साहेब, खासदार अनिल बोंडे साहेब यांनी जो प्रोग्राम इथे इतका मोठा घडवून आणला आणि एकता समिती यांनी जिथे आम्हाला इथे इतकं सन्मानित केलं, त्यामुळे मी फार आभारी आहे पूर्ण टीमतर्फे आणि तुमचे खूप खूप अमरावतीकरांचे खूप खूप धन्यवाद.
सर, तीन देशातील दल यामध्ये सहभागी झाले आहेत. नेमका काय उद्देश आहे याच्या मागचा?
आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्ही दलाचे जसं आम्ही बॉर्डरवर देशाची सुरक्षा करतो तसंच आम्ही जेव्हा जरूरत पडते तेव्हा आम्ही सगळ्यांना एकोपा, शांती याचा संदेश देण्यासाठी जिथे जिथे आम्ही जाऊ तिथे तिथे आम्ही सैन्याने केलेलं कार्य आणि समानता, कशा आपण सगळे लोक एकसारखे आहोत, नागरिक समानता याच्यावर, शांतीवर याच्यावर जोर देऊ. जिथे ते आम्ही तिथे जाणार आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये.
कोणकोणत्या देशातील नेमके सैन्यामध्ये सहभागी झालेले आहेत?
एक याच्यामध्ये नेपाळ आणि श्रीलंका, पण सध्या आमचा फेज 1 सुरू आहे. फेज 1मध्ये आम्ही नागपूरहून स्टार्ट करून कन्याकुमारीपर्यंत जाणार आणि दुसऱ्या फेजमध्ये आम्ही बोधगयापासून नेपाळला जाणार. तेव्हा नेपाळची टीम आम्हाला बोधगयाला भेटेल आणि नेपाळमध्ये आम्हाला श्रीलंकेची टीम येऊन भेटेल आणि नंतर आम्ही थर्ड फेजमध्ये आम्ही श्रीलंकेला जाणार.
नेमके किती किलोमीटरची आपली राहणार आहे मोहीम राहणार आहे?
ही जवळपास 5600 किलोमीटर जवळपास बाईक रॅली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 15 बाईक रायडर आहे तिन्ही याचे मिळून, इंडिया, नेपाळ आणि पाकिस्तान, सॉरी इंडिया, नेपाळ आणि श्रीलंका.
एक हिंदीमध्ये द्या सर, शॉर्टमध्ये.
आगामी गणेशोत्सव आणि ईद निमित्त नवी मुंबई शहरात शांतता अबाधित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. शहरात समाजकंटकांमार्फत काही अनुचित प्रकार घडविण्याचा प्रयत्न झाल्यास त्याचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा यासाठी नवी मुंबई पोलिसांकडून मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दंगल सदृश परिस्थितीमध्ये नियंत्रणात आणण्यासाठी कराव्या लागणाऱ्या प्रयत्नांचे प्रात्यक्षिक पोलिसांनी केले.
वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही गणेश उत्सवानिमित्त मॉक ड्रिलची प्रॅक्टिस घेतलेली आहे. यामध्ये सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आम्ही मॉक ड्रिलची प्रॅक्टिस दिलेली आहे.
मध्यरात्रीच्या सुमारास शहरातील वंजारपट्टी नाका परिसरात झालेल्या अपघातात डॉक्टर नसीम अन्सारी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर शहरात अनेकांकडून संताप व्यक्त केला जात असून या दुर्दैवी घटनेनंतर आमदार रईस शेख यांना पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांची शिष्टमंडळासह भेट घेतली. हा मृत्यू रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे झाला आहे, त्यामुळे या अपघातास महानगरपालिका प्रशासन जबाबदार असून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. तर यावर पोलीस उपायुक्तांनी तक्रारदारांची पुरवणी जबाब घेऊन गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती आमदार रईस शेख यांनी दिली आहे.
बघा, भिवंडी शहर असो किंवा भिवंडी ग्रामीण असो, आज भिवंडी परिसरची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे. सातत्याने असेंब्लीमध्ये या विषयामध्ये आम्ही बोलतोय, सातत्याने आम्ही निवेदन करतोय, 2 वेळा आम्ही आंदोलनही केलेले आहेत, पण निर्दोष लोकांची याच्यामध्ये बळी जात आहे, हे दुःखद आहे.
आज DCP साहेबांकडे येण्याची जी गरज पडलेली ती आहे की आमची मागणी आहे की जे महानगरपालिकाचे अधिकारी आहेत, ज्यांच्यामुळे ही निर्दोष जीव गेलेला आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्यावर FIR व्हावी. कारण एक धक्कादायक बातमी अशी आहे की जे भारतरत्न अब्दुल कलाम आझाद ब्रिज आहे त्याची रिपेअर करण्यासाठी महानगरपालिकेने घेतलं तेव्हा पोलीसला किंवा ट्रॅफिक पोलीसला कोणताही इंटिमेशन केला गेलेला नव्हता. म्हणून जे ट्रॅफिक जॅम झाला त्यामुळे लोकांचं फ्रस्ट्रेशन वाढलं आणि हा ॲक्सिडेंट झाला. आणि मूळ कारण या ॲक्सिडेंटचं आहे की जे रोडवर एवढा मोठा खड्डा, खड्डा मी म्हणणार नाही, तिथे रोडच नाही अशी परिस्थिती आहे. हे दोन कारण मोठे आहेत आणि महानगरपालिका याच्यासाठी 100% जबाबदार आहे. तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही मागणी आहे. मी सन्मान्य DCP साहेबांचा धन्यवाद मानेन की जी FIR झालेली आहे सध्या त्याच्यामध्ये ॲडिशनल स्टेटमेंट घेऊन जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांचं नाव टाकण्यात येणार आहे. तर मी आज संबंधित परिवाराला पण सांगणार आहे, संबंधित नगरसेवक आहेत त्यांना सांगणार आहे की त्यांचं ॲडिशनल स्टेटमेंट देऊन या महानगरपालिकाचे जे जबाबदार लोक आहेत, म्हणजे जे या दुर्घटनासाठी जबाबदार आहेत, त्यांच्यावर कारवाई यावी अशी मागणी करून FIRमध्ये अमेंडमेंट करावी.
सांगलीच्या वाळवा शिराळा तालुक्यात गेले 8 दिवस पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे नदीकाठावरील ऊस शेती, भात शेती, भाजीपाला पिके पाण्याखाली गेली आहेत. पावसामुळे सखल भागातील भाजीपाल्यांवर करपा रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने हाताशी आलेली पिके गेल्याने बळीराजा हैराण झाला आहे.
माझे येलूर गावामधील क्षेत्रामध्ये 2 एकर क्षेत्रामध्ये कोबीचे पीक घेतले आहे, पण सखल रानामध्ये असल्यामुळे सततच्या पावसाने करपा रोग पडल्यामुळे हातातोंडाला आलेले पीक गेलेले आहे, करपा रोगाने गेलेले आहे. तरी याचे शासनाकडून मला नुकसान भरपाई मिळावी.
अमरावती महानगरपालिका माझी अमरावती फाउंडेशन आणि सात्विक गणपती यांच्या सहयोगाने माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती हा उपक्रम प्रथमच राबविण्यात आला आहे.
आज माझी अमरावती महानगरपालिका आणि सात्विक गणपतींनी एक ड्राईव्ह ऑर्गनाईज केली होती, मातीचे गणपती आयडल मेकिंग वर्कशॉप. मी आज माझे स्वतःचे गणपती बाप्पा बनवले. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पण तुमच्या घरी मातीचेच गणपती बसवा.
आमची एक टीम आहे माझी अमरावती फाउंडेशन म्हणून, ज्या अंतर्गत आम्ही मागील 5 वर्षापासून जे आहे सोशल वर्क करत असतो. तर यावर्षी एक आम्हाला कल्पना आली होती की सात्विक गणपती म्हणून एक आम्ही नवीन उपक्रम यावर्षी स्टार्ट केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही मातीचे गणपती बनवत असतो आणि ते बनवून लोकांच्या घरी स्थापना करायचा एक आमचा एक एम होता. आणि त्यासोबतच आम्ही अजून एक स्टार्ट केलं की यावर्षी मातीचे गणपती सेल करायचं. तर असे काही उपक्रम होते आम्ही यावर्षी केलेले. तर त्यासाठी जे आहे आम्ही महानगरपालिकेजवळ गेलो आणि त्यांना म्हटले की आपल्याला मातीच्या गणपतीची ड्राईव्ह ऑर्गनाईज करायची आहे. तर त्यांनी आम्हाला सपोर्ट केला त्या गोष्टीसाठी आणि आज आम्ही जे आहे सांस्कृतिक भवन इथे हे ड्राईव्ह ऑर्गनाईज केली होती. यामध्ये 500+ लोकं आले होते आणि त्यामध्ये जे आहे खूप मोठं एक कॉर्डिनेशन होतं सात्विक गणपतीचं आणि अमरावती महानगरपालिकेचं, त्यासोबतच माझी अमरावती फाउंडेशनचं. तर या तिघांच्या कोलॅबरेशनमुळे आज हे ड्राईव्ह पार झाली, आज हे ड्राईव्ह पार पडली आणि त्यासोबतच इथे 350 ते 400 गणपती ऑलमोस्ट बनवल्या गेलेले आहे आणि यांची जी स्थापना आहे ते प्रत्येकाच्या आता घरी होणार आहे. तर एक खूप मोठा एक हा गोल होता जो आम्ही आज अचीव केलेला आहे. आम्ही काय हा पूर्ण अमरावतीकरांना हा गोल अचीव केलेला आहे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि सोबतच तुमचं न्यूज चॅनलवाल्यांचं पण.
लोकसभेत आणि राज्यसभेत ऑनलाईन गेम बंदीचा निर्णय घेण्यात आला. ते बिल देशाचे मंत्री अश्विन वैष्णव यांनी मांडले. ते एकमताने मंजूरही झाले. त्याचा फायदा सर्व युवकांना होणार आहे. अनेक युवकांनी या ऑनलाईन गेमच्या नादात आत्महत्या केल्या आहेत. मध्यमवर्गीय तरुण देखील डिप्रेशनमध्ये गेले होते. त्यामुळे एकमताने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे भागवत कराड यांनी सांगितले आहे.
काल पार्लमेंटचा शेवटचा दिवस होता. 20 तारखेला लोकसभेमध्ये आणि 21 तारखेला राज्यसभेमध्ये ऑनलाईन गेम बंदीचा निर्णय घेण्यात आला आणि हे अमेंडमेंट किंवा हे बिल आपल्या देशाचे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांनी मांडलं आणि ते एकमतानं मंजूर झालं. याचा फायदा सर्व युवकांना होणार आहे, कारण गॅम्बलिंग करणं त्यामुळे काही युवक आत्महत्या करत होते आणि जे मध्यमवर्गीय होते किंवा ते गरिबी रेषेच्या खाली जात होते, म्हणून खूप चांगला निर्णय आहे. पण दुर्दैव याच्यामध्ये असं आहे की यामध्ये विरोधी पक्षाची खासदार कोणीही सामील झालं नाही आणि ते वॉकआउट करून निघून गेले. म्हणून मी त्यातला एक साक्षीदार आहे. मी स्वतः हे बिल मंजूर व्हावं म्हणून राज्यसभेमध्ये हात उंचावून त्यांना मदत केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. ओके, चला.
वाळूज MIDC परिसरातील ज्येष्ठ उद्योजक भगवानदास आहुजा यांची तब्बल 54 लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. बजाज नगरमध्ये वास्तव्यास असलेल्या आहुजा यांना एका अज्ञात क्रमांकावरून water bill update app download करण्यास सांगणारा व्हॉट्सअप मेसेज आला होता. अन्यथा कंपनीचे पाणी कनेक्शन बंद होईल अशी धमकी या मेसेजमध्ये देण्यात आली. आहुजा यांनी ॲप डाउनलोड केले असता केवळ 13 रुपयांचे पेमेंट करण्याचा पर्याय दिसला.
त्याचवेळी स्वतःला वॉटर ऑफिसरचा अधिकारी म्हणून सांगणाऱ्या व्यक्तीने कॉल करून नेट बँकिंगद्वारे पेमेंट करण्याचा आग्रह धरला. मार्गदर्शनाच्या नावाखाली त्याने आहुजा यांची नेट बँकिंग माहिती मिळवली. काही वेळातच त्यांचा मोबाईल बंद पडला आणि मेसेज, ईमेल सेवा थांबली. शेवटी बँकेत चौकशी केली असता 2 एफडींसह एकूण 53,81,000 रुपये खात्यातून काढण्यात आल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
वो लिंक आया हुआ था कि इस पे आप क्लिक करो और अपना वाटर बिल अपडेट करो, आपके जो पुराने कनेक्शन हैं वो सब रिन्यू करना है, वो वाटर बिल आपका अपडेट करो. और जैसे इस लिंक ओपन किया तो पूरा मोबाइल हैक हो गया. मोबाइल हैक होने के बाद उसने पूरा बैंक का डाटा, पूरे इन्फॉर्मेशन, पूरा पूरा डिटेल निकाल लिया और जो मेरे प्री मैच्योर्ड एफडी भी बैंक से निकाले गए, जो कि 2026 में ड्यू होना था, वो एफडी भी विड्रॉ कर लिए गए, जो कि बैंक के हिसाब से पॉसिबिलिटी नहीं होनी चाहिए थी, मगर वो सब सेफ्टी उसकी नहीं है, कुछ भी सिक्योरिटी नहीं है. एफडी पूरे विड्रॉ कर लिए और वो पैसा ट्रांसफ़र कर दिया गया और पैसा ट्रांसफ़र भी किया गया पटना में, जबकि यहाँ का नाम वो अपना दिवेश जोशी के नाम से बता रहा था कि ताकि किसी को शक नहीं हो, MIDC का आदमी होगा दिवेश जोशी महाराष्ट्र का, तो वो दिवेश जोशी के नाम से उसने सारा कॉल किया और सब बाद में उसका नंबर डाटा पूरा डिलीट कर दिया, पूरा मोबाइल उसने फैक्ट्री सेटिंग पे डाल दिया, सब अपना पूरी कार्रवाई करने के बाद में.
पूरा कुल कितना गया सर?
टोटल 53,81,000.
सर, लोगों से क्या ये कहोगे जो?
लोगों को यही कर सकें कि इन्फॉर्मेशन होते हुए ये .apk सबसे ख़तरनाक ऐप है, ऐसा साइबर वालों से इन्फॉर्मेशन मिली है और ये इसके इन्फॉर्मेशन साइबर को सेम डे दे दिया था. उनका एक्शन चालू है, मगर जब तक उसका रिकवरी नहीं होता तब तक कुछ कह नहीं सकते.
सर, आपका पूरा नाम बताइए.
भगवान दास आहूजा.
ठाण्याचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नरवीर तानाजी गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचे मोठ्या उत्साहात आणि वाजत गाजत आगमन झाले. मंडळाचे हे 47वे वर्ष असून पुढील 10 दिवस मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
ठाणा नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यावर्षी 47 वर्षात पदार्पण करत आहे. आता ठाण्याचा राजा नावाने प्रसिद्ध आहे. गेली 47 वर्ष हा उत्सव आम्ही अतिशय खूप गोविंदाने आणि अतिशय धूमधडाक्यात साजरा करत असतो. आता आमच्या बाप्पाचं आगमन होत आहे. जवळजवळ 10 दिवस इतर विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. ब्लड बँक काम असेल किंवा इतर काही का आणखी सांगा.
बोलू का? आमच्या ब्लड कॅम्प, नंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार वगैरे सर्व आम्ही उपक्रम लाभत असतो.